जीवनात विविध क्षेत्रात माणसं कामं करत असतात. आपलं काम यशस्वी झालं पाहिजे, आपलं जीवन यशस्वी झालं पाहिजे, आपल्या जीवनातल्या प्रत्येक गोष्टीत आपल्याला उत्तम यश मिळालं पाहिजे. यासाठी काही तत्व आपण जर लक्षात ठेवली तर यश मिळणं कठीण नाही. तुकाराम महाराज म्हणतात, आपणची तारी आपणची मारी आपण उद्धरी आपण या. आपली उन्नती आपणच करू शकतो आणि आपला नाशही आपणच करू शकतो. मग आपला उद्धार करणं जर आपल्या हाती आहे तर आपण त्यासाठी जे आवश्यक प्रयत्न ते का करू नयेत? यासाठी विद्वान लोकांनी काही कल्पना सुचवून ठेवलेल्या आहेत की या क्रमानं तुम्ही जा आणि बघा तुम्हाला कसं यश मिळतंय ते. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे कार्य करता त्या कार्याची तुम्हाला उत्तम जाण हवी, त्यातली मर्म तुम्हाला माहीत हवी, ते कसं करायचं आणि कसं उत्तम प्रकारे होईल याचा तुम्हाला विचार करता आला पाहिजे आणि तो तुम्ही व्यवस्थित केला पाहिजे. दुसरी गोष्ट आहे वेळेचं नियोजन. दिवसाचे चोवीस तास परमेश्वरांनी दिलेले आहेत. या चोवीस तासाचं योग्य नियोजन, कोणत्या वेळी कोणतं काम करायचं, ते किती वेळ करायचं, दिवसभरातल्या कामांची विभागणी कशी कशी करायची याचा पूर्ण विचार करून वेळेचं नियोजन करणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. अनेक लोकांना वेळच कधी साधत नाही आणि ज्यांना वेळ कधी साधत नाही त्याला यश कधी साधत नाही हे लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरी गोष्ट ही आहे की आपल्या आजूबाजूला जी मंडळी आहेत त्यांचं कौतुक करावं. त्यांचं काही चांगलं दिसलं ना तर शाबासकी द्यावी. त्यांचं कौतुक कुणालाही आवडतं. आपल्याला माहिती आहे, एखाद्या गाण्याचा कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमाच्या वेळेला गाणं ऐकताना लोक वन्समोर देतात, टाळ्या वाजवतात आणि गाणाऱ्याला असा हुरूप येतो की त्यामुळे तो अधिक उत्तम प्रकारे गायला लागतो आणि आपल्यालाच त्याचा लाभ उत्तम मिळतो. जगात कौतुक आवडत नाही कुणाला सांगा, परमेश्वराला सुद्धा स्तुती केलेली आवडते. त्यामुळे स्तुती करावी, योग्य त्या ठिकाणी कौतुक करावं. आणखी पुढची गोष्ट महत्त्वाची आहे चौथी, त्यामध्ये कुणी थोडंसं जरी आपलं काही काम केलं तरी त्याला धन्यवाद द्या, thanks म्हणा. आणि एखाद्या गोष्टीत आपली थोडीशी जरी चूक झाली तरी सॉरी म्हणावं, क्षमा करा हं असं म्हणावं. काहीही चुकत नाही, त्यामुळे कुठलाही कमीपणा येत नाही. पण एवढं करण्यातही माणसं पुष्कळ वेळेला फार हात हातचं राखून वागतात आणि ते बरोबर ठरत नाही. यासाठी माणसांनी ह्या शब्दांचा योग्य त्या ठिकाणी व्यवस्थित उपयोग करावा. या पुढची एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती आहे म्हणजे विश्वासार्हता.
जीवनात तुम्ही ज्या ज्या ठिकाणी वावरता, ज्या ज्या लोकात जाता, त्या त्या सगळ्या लोकांना तुमच्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे. या माणसावर काम सोपवलं म्हणजे ते होईलच, यांनी हे काम केलं म्हणजे ते चांगलंच होईल, याबद्दलचा विश्वास आपण निर्माण करावा लागतो. आणि हा जर आपण निर्माण करून ठेवला तर आपल्या जीवनामध्ये यश कठीण नाही. पुष्कळ वेळेला माणसं जीवनामध्ये अशा लोकांच्या बरोबर वावरत असतात की त्यांचा विश्वास धरता येत नाही आणि त्यामुळे त्यांच्याकडून आपण कुठल्याच कामाची अपेक्षा करू शकत नाही. याच्याच बरोबर आपलं काम करताना जो नीटनेटकेपणा पाहिजे, जो व्यवस्थितपणा पाहिजे, तो आपण आपल्या जीवनामध्ये बांधला पाहिजे. जे जे काम करायचं, उदाहरणार्थ आपलं घर आहे, आपलं कार्यालय आहे, आपल्या सगळ्या वस्तू कशा नीटनेटक्या जागच्या जागी असाव्यात, एकदा ते काढाव्यात, त्यातलं आवश्यक तेच ठेवावं. जे कायम ठेवण्यासारखं असतं पण नित्य लागणारं नसतं त्याला दुसरीकडे कुठेतरी जागा द्यावी. जे दुरुस्तीला देण्यासाठी असेल त्याला दुरुस्ती करता म्हणून बाजूला काढावं आणि जे निरुपयोगी असतं ते खुशाल फेकून द्यावं. होतं काय की आपल्याला सर्वसामान्यपणे काही गोष्टींचा इतका मोह असतो की अगदी निरुपयोगी वस्तूसुद्धा आपण जपत राहतो आणि त्यामुळे चांगल्या गोष्टी ठेवायला आपल्याजवळ जागा राहत नाही. ही एक फार मोठी दुरवस्था असते. यापुढे एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे काम करता त्याचा दर्जा उत्तम राहील याची काळजी घ्या. तुमच्याकडून काम झालं म्हणजे ते उत्तमच असेल. जसं अमक्या अमक्या सोनाराकडे द्या, मग तुमचा दागिना बघा किती सुंदर तो करतो असं लोक म्हणतात. हा जो काही भाग आहे हा कामाच्या दर्जामुळे आणि तुम्ही लोकांच्या मनात निर्माण केलेली, मगाशी मी म्हटलं ती विश्वासार्हता, यामुळे हा कामाचा दर्जा उत्तम असल्याबद्दल लोक नेहमीच तुमच्या पाठीशी उभे राहतात. तर ही काळजी आपली आपण घेतली पाहिजे की आपल्या कामाचा दर्जा उत्तम राहिला पाहिजे. आणि त्यासाठी एक फार महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण ज्याला आपण स्वयंशिस्त म्हणतो किंवा स्वानुशासन म्हणतो हे आपण ठेवलं पाहिजे. आपण आपल्या वेळेचं नियंत्रण, आपण आपल्या कामाचं नियोजन, आपल्या स्वतःच्या गोष्टीबद्दल आपण शिस्त पाळणं, आपण बाहेर निघताना कसं निघावं, आपण केव्हा निघावं, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत स्वतःला एक शिस्त लावून घेतली पाहिजे. आणि ही जर घेतली तर या गोष्टी अतिशय सुलभ होतात. जीवनामध्ये आपलं कल्याण आपणच करायचं असतं. भगवद्गीता म्हणते, उद्धरेद आत्मनात्मानम नात्मानम अवसादेत आत्मैव ह्यात्मनो बंधू आत्मैव रिपुरात्मनः. आणि मला वाटतं तुकाराम महाराजांनी याच श्लोकाचाच विचार मांडलेला आहे की आपणची तारी आपणची मारी आपण उद्धरी आपण या. धन्यवाद.